राहणार आहे.
प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मध्ये गावठाणातला बराचसा भाग हा निर्मनुष्य आहे, जी गावं आता जोडल्या गेलेली आहे किंवा अंतरावरती आहेत. आणि या भागामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी असे स्पॉट आहेत की जिथे घटना वाईट घडू शकतात. तर असे स्पॉट हे डिटेक्ट करणं, पेट्रोलिंग वाढवणं, सी सी टी व्ही बसवणं, त्या व्यतिरिक्त महिलांसाठी स्वच्छतागृह बसवणं, फिडिंग रूम असणं, या सगळ्या आधुनिक आणि सर्वोत्तम असणाऱ्या अशा प्रभागासाठी गरजेच्या गोष्टी आहेत. आणि जास्तीत जास्त निधी आणून, कारण जर देशात आमचं सरकार आहे, राज्यात आमचं सरकार आहे आणि आम्हाला माहिती आहे की पुण्याचा महापौर हा भारतीय जनता पक्षाचाच असणार आहे, तर आम्हाला निधी आणणं जास्त सोपं होईल. माननीय योगेश अण्णा टिळेकर असतील, संजय जगताप सर असतील, यांच्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त निधी कसा आणता येईल हे आम्ही पाहू आणि तो निधी या प्रभागाच्या विकासासाठी वापरू. जसं आता आम्ही सर्वांनी ठरवले की बाबा काही अशा गोष्टी आहेत, क्रीडांगणं आहेत, या सगळ्या गोष्टी, मनोरंजनाची ठिकाणं आहेत, या प्रभागामध्ये त्याचा वानवा आहे, ड्रेनेज लाईन असेल, या सर्वच गोष्टींसाठी जो निधी लागेल तो जास्तीत जास्त कसा आमच्या प्रभागात येईल याचं काम आम्ही पाहू आणि त्यातून प्रभागाचा सर्वांगीण विकास कसा करता येईल यासाठी आमचं प्राधान्य राहील.
रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.